कलिंगडाचा बाजार नेमका पाडला कुणी? शेतकऱ्याच्या शेतमालाचा मलिदा नेमकं खातंय कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरे. नमस्कार, आपण पाहताय समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतकरी बांधवांचे नुकसान टाळता येईल.
सचिन साहेब, आमच्याकडे एक 40 टन कलिंगड आहे.
हा हा हा.
काय तिथं नेमकं कोणाला विकायचं? हे व्यापारी येतात, 8 रुपये किलो सांग घ्या, 7 रुपये घ्या, एक नंबर माल असून पण 7 रुपये 8 रुपये सांगतात. तर काय कोणाला डायरेक्ट व्यापाऱ्याशी कोणाशी कॉन्टॅक्ट करता येतं का डायरेक्ट?
नाही, आता व्यापाऱ्यांची अडचण काय आहे साहेब, तुम्हाला जेव्हा त्यांनी 8 रुपये रेट देतात
हां हां.
त्यावेळेस व्यापाऱ्याची किती, कुठं लोकेशन आहे तुमचं?
सोलापूरला आहे, सोलापूरला.
सोलापूर मार्केटला एकतर ते मार्केटला जर जवळपास न्यायचं असेल तर तिथं 1.5-2 रुपये खर्च येतो. पण जर का तुमचं 30-40 टन जर मटेरियल उचललं एकदा तर ते सोलापूर मार्केट काय तुलनेनं छोटं मार्केट आहे.
हो हो हो. हां. हो हो हो.
मग त्या व्यापाऱ्याला काय करावं लागतं, एक तर पुण्याला किंवा हैदराबादला आणावं लागतं.
हां.
मग पुण्याला आणायचं म्हणलं तरी साधारण सोलापूरवरून 3 रुपये किलोची वाहतूक आहे.
हो.
मग तुम्हाला जाग्याला 8 रुपये दिले, त्याचे 3 रुपये खर्च झाले, किती झाले? 8 आणि 3 11 रुपये झाले.
11.
आणि इथं मार्केटला कमीत कमी आडत आणि हमाली लावली जाते.
हो.
तुमचं जर समजा 40 टनाचे 10, इथं त्यांना 10 रुपये किलो जरी मार्केट लागलं, कारण त्याचं अपेक्षित मार्केट किती 10 पेक्षा जास्त आहे, कारण तुम्हाला 8 रुपये द्यायचे ते 3 रुपये वाहतूक आहे, म्हणजे त्याचं 11 रुपये खर्च झालाय.
हो. हो. हो.
शिवाय तो त्याचं 2 रुपये किलोला मार्जिन ठेवणार आहे.
हां.
11 आणि 2 किती झाले? 13 रुपये झाले.
13.
आणि त्याचं मार्केटला कमीत कमी 13 रुपये ही त्याची मार्केटच्या गेटपर्यंत पोहोचण्याचाच खर्च आहे.
हो.
आणि मार्केटच्या आतमध्ये गेल्यानंतर कॅरेटला 50 पैसे, काय 10 रुपये हमाली आहे.
हां. हां.
म्हणजे 20 किलोचं कॅरेट आहे तिथं 50 पैसे वाढले, 13.5 रुपये झाले.
हो. हो.
मग त्याचं 13.5 रुपयानं जरी 13 रुपयानं जरी त्याचं कलिंगड विकलं तरी 20 किलोच्या कॅरेटचे किती होते?
हां.
260 रुपये होते.
हो, बरोबर आहे.
25 रुपये आडत्या काढून घेणार आहे, 10% कमिशन.
हो. हां.
म्हणजे किलोला किती आले? 1.5-2 रुपये आले.
हो, बरोबर आहे.
13.5 आणि 2 किती झाले? 15.5.
13.5, 15.5.
हा, मग ज्यावेळेस तुमचं 8 रुपये खरेदी लागेल
हा.
त्यावेळेस त्या व्यापाऱ्याला कमीत कमी त्याचा माल 15 ते 16 रुपयांनी पुढे विकावा लागतो.
हो.
हा, मग आता बाजारभाव पडला याचं कारण काय आहे की हा जो मधला जो आता मी तुम्हाला जो सांगितलेला हिशोब आहे
हो हो.
हा खर्च वाढलेला आहे.
हो.
मग आता तुम्हाला 8 रुपये दिले, हा निव्वळ तुमच्या हातात दिलेला नफा आहे.
हो, बरोबर आहे.
आणि जर का पुढं मार्केटला किती रुपयांनी विकावं लागतंय व्यापाऱ्याला, 16 रुपयांनी विकावं लागतं.
हो, बरोबर आहे.
हा, मग तेव्हा कुठंतरी तो आता मार्केटला विकतंय कसं, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपयांनी विकतंय.
हो.
हा, मग तो व्यापारी त्याच हिशोबाने आपल्याला पैसे देतोय. खाली 8 रुपये देतो म्हणजे त्याच हिशोबाने देतोय. जर का व्यापाऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर तो 8 रुपये देतोय म्हणजे त्याला 2 रुपये काढूनच देतोय.
हा. हो, बरोबर आहे.
हा, आणि जर का आपण आपल्या शेतकऱ्याच्या बाजूने विचार केला
हा.
तर 8 रुपयांनी आपल्या हातात काही उरतच नाही ना.
हो, बरोबर आहे ना.
हा, आणि व्यापाऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला 8 रुपये देणंच योग्य आहे. आता उद्या जर तुम्ही व्यापारी असाल, तुम्ही स्वतः माझा माल आहे, तुम्ही 40 टनची गाडी भरणार आहे, तर तुम्ही मला किती पैसे द्याल?
हो. हम्म. हो.
तुमचं मार्केट जर 16-17 रुपयांनी पुढे विकत असेल तर तुम्हाला एकूण टोटल मार्जिन किती उरलेलं आहे? 1 किलोला 1 रुपया 2 रुपये उरलेला आहे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे त्या व्यापाऱ्याच्या ठिकाणी उद्या तुम्ही जरी उभा राहिला, तुम्ही विकायला लागला तर तुम्ही तोच रेट देणार अपेक्षित आहे.
हा. हा.
मग या मधल्या व्यवस्थेमध्ये जो खर्च होतोय हा कुठेतरी आपल्याला कमी करावा लागेल.
हम्म. हो, बरोबर आहे.
मग याच्यासाठी पर्याय काय आहे? एक तर आपल्याला जे लांबची वाहतूक आहे, मोठा खर्च कुठला आहे?
हो.
3 रुपये किलोचा खर्च. मग तेच कलिंगड आपलं पुण्याला किंवा हैदराबादला नेण्यापेक्षा जवळच्या मार्केटमध्ये कुठं सेल करता आलं तर बघायला पाहिजे.
हो, बरोबर आहे. हा.
मग जर का आपण स्वतः उभारलं आणि जवळच्या मार्केटला सेल केलं तर किती काय होणार आहे?
हा.
त्यातलं 3 रुपये किलोचा जो खर्च आहे तो 2 रुपयेवर येईल.
तो वाचेल आपण. हो हो.
तिथं आपल्याला 1-1.5 रुपया प्रॉफिट मिळेल.
हो.
मग त्या वाहतुकीमधून जर आपण 1-1.5 रुपये कमी केला तर 8 रुपयाचं रेट आपल्याला किती झाला? 9.5 रुपये झाला.
9.5 रुपये झाला.
हा, आणि दुसरी गोष्ट परत काय, जे तुमचे जे किलोला 50 पैसेचं जे हे होतं काय हमाली, आणि दुसरी अजून काय होतं ते आडत कमिशन त्याचं आडत्याचं 10%.
हा. आडत्याचं.
हा, ते कॅरेटचं 25 रुपये म्हणजे किलोचा 1.5 रुपये आणि 50 पैसे हमाली, हे 2 रुपये आपल्याला प्रॉफिट मध्ये राहील.
हो. हा. हा. हो हो, बरोबर आहे.
म्हणजे तुमचा 9.5 रुपयाचा रेट जर परत आपण 2 रुपये प्रॉफिट केलं तर 10.5 11.5 रुपयाला गेला.
11.5.
हा, आणि आता मला सांगा 40 टनाचं जर हा जवळपास 3-3.5 रुपयाचा आपण खर्च वगळला आहे त्याच्यात.
हो.
हा, मग 3.5 रुपयाचा 4 त्रिक 12 म्हणजे 1.25 लाख रुपये खर्च येईल का तुम्हाला स्वतः माल?
हो, बरोबर आहे.
40 टन माल विकायला तुम्हाला 1.25 लाख रुपये खर्च येईल का?
नाही ना, ते कसं.
<clears throat> हा, 4 समजा तुम्ही दररोज 4 टन माल तोलला,
हो.
एक माणूस 500 किलो विकेल की नाही?
हो, विकणार ना एक माणूस.
हा, आणि एक माणूस 500 किलो जर विकत असेल तर तुम्हाला 40 टन माल विकायला किती लागतील?
हा.
80 मजूर लागले.
हो.
500 रुपयाने 8 पंचे 40, 80 मजुराचे किती झाले 500 रुपयांनी?
80 मजुराचे
500 रुपयांनी 80 मजुराचे 500 रुपयांनी किती होणार? 8 पंचे 40, 40,000 रुपये.
8 40, 40,000.
हा, 40,000 रुपये खर्च जर तुम्ही सोडला तर आपल्याला बाकीचे उरलेले जे 1.25 लाख रुपये मधून 40 गेले तर 80-90 हजार रुपये नेट प्रॉफिट आहे ना.
हा. हो हो, बरोबर आहे.
हे फक्त आपण त्या 14-15 रुपयाचाच हिशोब धरलेला.
हो.
हे आपण काय केलेलं आहे, 15 रुपये किलोनी जे विकणार आहे त्या हिशोबाने धरलेला आहे.
हो.
पण किरकोळ मार्केटला आता कलिंगड तुम्ही सोलापूरला जरी चक्कर मारली तर 100 रुपयाला 3 आहे ते, अगदी छोटा असेल तर 100 रुपयाला 4 आहे.
हो. 25 रुपये किलो आहे. हो हो. हम्म.
आणि ते 100 रुपयाला 3 आणि 100 रुपयाला 4 विकणारे कलिंगड हे आपल्याकडनं 3-4 रुपये 5 रुपये खरेदीचे कलिंगड आहे ते.
हा.
2 नंबर क्वालिटीचा माल आहे,
हो, बरोबर आहे. हो.
1 नंबर. आणि त्याच ठिकाणी जर का तुम्ही 25 रुपये किलोची किरकोळ विक्री आहे, जर का तुम्ही 1 नंबर क्वालिटीचा माल जर आता तुम्हाला 16 रुपयाचा हिशोब होता, आता आपण तेच जर 20 रुपयांनी विकायला लागलो तर आपल्या 40,000 रुपये मजुरी आपण पकडलेलीच आहे.
हम्म. हो. हो.
4 रुपये प्रॉफिट वाढलं.
हो. हो, आपलंच आहे ना ते.
हा, 4 रुपये प्रॉफिट वाढलं म्हणजे तुमच्या 40 टनाचे जर 4 रुपयांनी विचार केला तर 40 टनाचे किती झाले?
हम्म.
1,60,000 रुपये वाढले.
हो.
आणि पहिले 80 मिळाले होते आपल्याला, 1.25 लाखातून 40 गेल्यानंतर 80 उरले होते.
आणि हा, मग 2,20,000 सहज मिळाले ना.
हा, 2,20,000 जर मिळाले तर किलोला 5 रुपये भाव वाढला की नाही 40 टनाचे?
हो, बरोबर आहे.
मग तुमचा जवळजवळ 16 आणि 5 20-21 रुपयांनी माल का नाही विकणार तुमचा?
हो, विकणार ना, विकणार ना.
हा, आणि आपल्या गावातले 80 मजूर कामाला लागतील ना.
हो, बरोबर आहे.
म्हणजे ते जे जाणार कोणी कमीत कमी तुम्ही 40 मजूर एवढ्या उन्हाळ्यात जे लोकांना आता सध्या हातावर हात ठेवून बसलेले काम नाहीये, तो आपण जर एखाद्या बेरोजगाराला काम दिलं तिथं त्याला फक्त झाडाखाली उभा राहायचं आणि 500 किलो माल म्हणजे 100 कलिंगड विकायचे ते, 100 कलिंगड विकायचे ते फक्त 500 किलो म्हणजे काय लय मोठं टार्गेट नाहीये.
हा. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे ना.
कमीत कमी त्यांना आपल्याला काय ना घेऊ द्या देऊ द्या, पण त्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल भावना तरी राहील की बाबा एवढ्या कडक उन्हाळ्यात यानं मला 4,000 रुपयाचा रोजगार दिला, आपण 40,000 रुपये वाटणार आहे ना.
हा.
जे लोक हातावर हात ठेवून बसले आणि आपली माणसं आहेत ते आपल्या गावातली लोक आहेत ते.
हो, बरोबर आहे. हो, आपल्या लोकांसाठी खर्च होईल ना ते.
हा, उद्या कधी जरी आपण आवाज दिला तर लोक येतील की नाही आपल्यासाठी?
हम्म. आपल्यासाठी पळत येणार.
हा, मग ह्याच्यामध्ये काय झालं, तुम्ही जर स्वतः विकल्यानंतर काय होईल, तुमच्या सोबत तुम्ही असाल, तुमच्या सोबत अजून कोणीतरी असेल, तुमचा मुलगा असेल, कोणीतरी असेल, त्यांना तो बाजाराची आयडिया येऊन जाईल.
हा. हा. हा, हा. जो कोणी असेल तो.
हो.
उद्योजक कसा तयार होतो? मारवाड्याची पोरं नोकरी का करत नाही ते? कारण ते जन्मल्यापासून दुकानात उभा असतंय.
म्हणजे हा, त्याला बिझनेस काय असतं माहिती असतं ना.
हा, मग आता जर का तुम्ही ह्या 40 टन कलिंगड जर तुमच्या मुलाला घेऊन विकलं तर पुढच्या वर्षी तुमचा मुलगा म्हणणार, पप्पा आपण 20 टन कलिंगड काढू आणि 40 टन विकू.
हा. हो, बरोबर आहे.
म्हणजे मुलांमध्ये आपण स्वतः व्यापारी दृष्टिकोन तयार केला पाहिजे. आपण त्याला व्यापार काय, बाजार काय दाखवलं पाहिजे.
हा. हो, बरोबर आहे एकदम.
आपण आपल्या मुलाला काय सांगतोय, लवकर झोप, 2 वाजता लाईट येणार आहे रात्री.
हो.
त्याच्या डोक्यात काय आहे की मला बाकी काय नाही, बाजारात पटकन घरी गेलं पाहिजे, संध्याकाळी लाईट येणार आहे.
हा.
मग आपण जे पेरतोय तेच उगवतोय ना.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. हे तर एकदम खरं आहे ना.
आपण कधी म्हणलंय का बाबा आज तुला काय काम नाही, जा जरा बाजारात चक्कर मारून ये, काय काय बाजारात काय माळवा आणायच नाही तरी पण चक्कर मारून ये, काय भाव चाललाय फक्त.
हा. हो हो हो.
किंवा तुम्ही स्वतः कधी असा ट्राय केलाय का बाबा काय काम नाही आज, काहीच आपल्याला भाजीपाला खरेदी करायचं नाही किंवा शेतातही काय काम नाही किंवा बाजारातही काय काम नाही, घरी थांबण्यापेक्षा आपण सहज म्हणून चक्कर मारावं, जाऊन विचार केळी काय भाव चाललाय, वांगी काय भाव चालले.
हा, मार्केटला जायचं. हा. हा. हो.
म्हणजे बाजाराचा ज्ञान किंवा बाजाराचा अभ्यास आपल्यापर्यंत किंवा आपल्या मुलापर्यंत पोहोचलाच नाही ना, त्याच्यामुळं त्यातली गोडीच लागली नाही लोकांना.
हा. हा.
मग आपल्याला काय करायचंय की शेतीसोबत व्यापारही शिकवायचा.
हम्म.
आणि जर एकदा का तुम्ही 40 टन विकलं की पुढच्या वर्षी तुम्ही तेच करणार आहे.
हा. हो, बरोबर आहे ना.
आणि आपल्याला कुणी घरी पैसे आणून देणार नाही.
नाही नाही.
बाजाराचा सरळ सरळ हिशोब आहे, जेवढे मध्यस्थी वाढतील तेवढं कमिशन जाणार आहे.
फाईल दे, फाईल.
मध्यस्थी कोणी काय फुकट मध्यस्थी करणार आहे का?
फाईल दे ना. हा, नाही, कोण नाही.
आता लग्न जमवायला सुद्धा 15,000 रुपये घ्यायला लागले. माल विकायचं तर सोडून द्या, लग्न जमवायच्या मध्यस्थीला सुद्धा 10-10, 15-15 हजार रुपये मागायला लागले.
<laughs> हा. हा, बरोबर आहे.
मग दोनाचं पूर्वी म्हणायचे दोनाचं चार करणं म्हणजे पुण्याचं काम आहे, त्यात सुद्धा लोकांनी आता व्यवहार आणलाय.
हा. हो, बरोबर.
मग आपण आता एवढं साधेभोळ्यापणानं का राहायचं? आपण आपला माल स्वतः विकायला पाहिजे.
हा.
आपण जर स्वतः विकला तर आपल्याला प्रॉफिट राहतो.
ह्युमन राईट्स.
चांगला माल असेल, तुम्ही सोलापूरच्या जवळ राहताय म्हटल्यानंतर तुम्हाला मार्केट जवळ आहे, आणि तुम्ही जर स्वतः विकलं तर 40 टनामध्ये कमीत कमी 7 ते 8 टन तुमचा व्यापारी शिल्लक ठेवणार आहे.
हा. हो, बरोबर आहे. हा. हो हो.
जे की व्हायरस आहे किंवा छोट आहे किंवा थोडंसं त्याचा साईज थ्रेप्स वगैरे चावला असेल तर वाकडं तिकडं होतं ते, तो व्यापारी तोडतच नाहीये.
हो, बरोबर आहे ना. हो. हो, तोडतच नाही व्यापारी, तर तो तोडतच नाही ना.
मग मला सांगा, ते 40 टनाच्या प्लॉटमधून जर तुमचं 7-8 टन त्यानं नेलं नाहीये आणि शिल्लक राहतच, ते तोडतच नाहीत.
हा.
कुणाचा जरी साधा 1 एकर जरी प्लॉट नेला ना व्यापाऱ्यानं, 2-3 टन तो शिल्लक ठेवतोच.
हा. हा.
हा.
मग ते जर तुम्ही स्वतः विकलं तर ते 5 रुपये किलोने तरी जाईल का नाही? दुसरं बाबा 15 ने गेलंय, 20 ने गेलंय, जे की आपण मातीत गाडणार आहे त्या 5 टनाचे सुद्धा पैसे निघतील का नाही?
हो. हा.
5 टन कलिंगड तुमचं 5 रुपये किलोनी जरी विकलं तर 25,000 रुपये गेले, तिथंच तुमचा लेबर चार्जेस निघेल ना.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
म्हणजे जेवढं आपण पिकवलं तेवढं सगळं विकल.
हम्म. हो हो.
हा, म्हणजे निवडक व्यापारी काय करतोय, निवडक माल नेतोय, लोणी तो काढतोय आणि आपल्याला फक्त ताकाचं पाणी ठेवतोय.
हा. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. आपण काय नाही कष्ट करायचं आणि आपलं ताकाचं पाणी प्यायचं.
हा हा, मग मला सांगा, जर का आता मी तुम्हाला उघड हिशोब सांगितला, व्यापारी आपला माल सकाळी तोडतोय आणि दुसऱ्या दिवशी विकतोय, तरी 2 रुपये मार्जिन ठेवतोय.
हा. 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 हो हो.
मग आपल्याला किती पाहिजे? तो जर दिवसाला 1 रुपया कमवत असेल तर आपल्याला दोन महिने प्लॉट सांभाळले आपल्याला 60 रुपये मार्जिन पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजेच पाहिजेच ना.
हा, मग आपण 8 रुपयेवर समाधानी आहे आणि तो व्यापारी म्हणतोय नाही मला 2च्या खाली परवडत.
हो. हो.
तो व्यापारी कधी म्हणला का मी तुमचा 10 घेतो, 12 घेतो, जाऊ दे एका प्लॉटमध्ये 50 पैसे कमी मिळतील.
हा. हा. हा.
मग आपण का असं करायचं? जर का आपण प्लॉट सांभाळायला कष्ट घेत असेल,
नाही. हा.
पण फक्त काय झालंय आपल्याला त्या कामाची सवय नाही
पाहिलं का?
किंवा आपल्यात कुणी ते रोलला उभारून विकलं नाही किंवा स्वतः marketing केलं नाही, त्याच्यामुळे तो आपल्याला प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे ना. हो, बरोबर आहे.
हा, मग आपल्याला आता तुम्हाला जर थोडंफार कष्ट झालं, तुम्हाला स्वतः उभं राहायला त्रास होईल किंवा बाबा काहीतरी होईल, पण एकदा का रुटीन लागली तर पुढच्या वर्षी आपण आता तुम्ही 8 रुपयाचा भाव आहे, ओपन मार्केट किती आहे?
हा. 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 हा.
25 रुपये आहे.
हो.
तुम्ही 16 रुपये काय 20 रुपये विका, 16 रुपये विका, तुम्हाला 40 टन कलिंगड विकून जेवढे पैसे मिळणार आहे ते त्याच्यात 3 पट पैसे तुम्ही उभारल्या मिळतील का नाही?
हा. हो. हा, विकल्यावरती तर मिळणार ना.
हा, मग तुम्ही 40 टन कलिंगडाच्या ऐवजी 1.25 लाख टन काय 40 टनाच्या ऐवजी तुम्ही 100 टनाचे पैसे कमवाल ना उभारलं तर.
हम्म. हा. हो, बरोबर आहे ना, नक्कीच.
हा, आणि जर का तुम्हाला स्वतःला विकणं होतच नसतं नव्हतं तर तुम्ही 40 टन काढायलाच नाही पाहिजे होतं ना.
हा. हा. हो, बरोबर आहे.
आज तुम्ही 40 टन कलिंगड काढलंय म्हणजे कुणावर मेहरबानी आहे का?
हा.
कुणावरच मेहरबानी नाही, कुणावरच मेहरबानी नाहीये.
आपण कष्ट केलं करणार. हा हा. हो, बरोबर आहे.
आज 8 रुपयाचा माल, 8 रुपयाचा बाजार भाव लागला, याला तुम्ही कारणीभूत आहे का?
हो, बरोबर आहे.
का कारणीभूत आहे तुम्ही? तुमच्यामुळे बाजार पडला म्हणतो मी.
हो, बरोबर आहे ना. आपण विकायला तयार नाही, त्यामुळे तो बाजार पडला.
अहो, तुम्ही 40 टन काढायचंच नव्हतं ना, 10 टन काढायचं, 40 टन कशाला काढलं?
हा. हा.
मग प्रत्येक शेतकरी काय करायला लागलाय की माझं कुठंतरी आर्थिक गणित जुळलं पाहिजे म्हणून तो क्वांटिटी वाढवत चाललाय.
हा.
तुम्ही काय म्हणाल, ह्या वर्षी मला कमी पैसे झाले, मी पुढच्या वर्षी 60 टन काढतो, 100 टन काढतो.
हा. हम्म. हम्म.
आपण 60 टन काढताय, 100 टन काढताय, बाजारात गर्दी वाढवताय ना तुम्ही.
हो, बरोबर आहे ना.
हा, मग त्याच्यामुळे काय होतंय, आपणच आपल्या पायावर दगड मारून घेतोय.
मग प्रत्येक आता तुम्ही 40 टनाचे तुम्हाला पैसे अपेक्षित होते, बरोबर आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही जर 15 टन माल काढला असता, स्वतः विकला असता, तर तुम्हाला 40 टनाचे पैसे झाले असते की नाही?
हो, नक्की नक्की म्हणाले असते ना.
हा, मग तुम्ही कशाला 40 टन काढले? 40 टन काढल्यामुळे काय झालं, तुमचाही बाजार पडला, तुम्ही बाजारात आणून गर्दी केली, दुसऱ्याचाही बाजार पडला.
हो.
म्हणजे सगळ्याच शेतकऱ्याने असं केलं ना. आपल्याला म्हणजे डोक्यापेक्षा जास्त जड डोई जड वजन झालं ते आपल्याला. मग त्याच्यामुळे आपली लोक टिंगल करायला लागली.
हो. हा हा
असं झालं. जे एखादा मोठा जंगलचा राजा सिंह जरी असेल तर तो म्हातारे झाल्यानंतर त्याचं जर त्याची ताकद संपली, कुवत संपली, त्याचं ज्या शरीरावर त्याला आजपर्यंत गर्व होता ते जर त्याला डोईजड झालं, वजन झालं, तर त्याची कोणीही जंगलामध्ये टिंगल करते.
हा हा, तर कोण त्याला हे करणार आहे? हम्म. करणार साहजिकच आहे ना.
हा, तसं काम आपलं. जर का उद्या जर का ठरवलं शेतकऱ्यांनी स्वतःपुरतं अन्न पिकवायचं, लोक कुठं जातील?
हा. स्वतःपुरतं पिकवलं ना आपण आपण विकलं, आपल्याकडे येणार ना, तिकडे कशाला जात त्यांना.
अहो, दारात येऊन बसतील, आपल्या हातापाया पडतील.
हो.
मग हे काय झालंय, मग आपली लोक टिंगल का करायला लागले? जो जगाचा पोशिंदा राजा म्हणून शेतकरी आहे त्यानं काय केलंय, आपल्या डोईजड अन्न पिकवलं,
हम्म.
जास्त पिकवलंय, त्याच्यामुळे तुमची किंमतच राहिली नाही ना, व्हॅल्यूच नाहीये त्याला बाजारात, तुमच्या शेतकऱ्याच्या बाजारात मालाला किंमतच राहिली नाही.
हो हो, बरोबर आहे.
ते जर का शॉर्टेज झालं, लोकांना मिळेना झालं, तर लोक शेतकऱ्याच्या दारात येऊन बसतील, वेटिंगला लागतील, वेटिंग मला दे.
हा हा, अरे बाबा आम्हाला आम्हाला दे, आम्हाला दे म्हणून.
हा, मग आजपर्यंत काय झालं, शेतकऱ्याला बाजार कोणी सांगितलाच नाही. ज्या त्या कंपन्या आहेत ते किंवा गव्हर्नमेंटनंही काय केलंय, शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी काय केलंय, हरित क्रांती केली.
हम्म. हा
पण आता सध्या आपल्याला हरित क्रांती नको आहे किंवा संकरित बियाणं नको आहे, आपल्याला बाजाराची क्रांती पाहिजे.
हा,
माल कमी पिकवायचा पण जास्त भावाने विकायचा. कशाला आपण लोकांची दुकानं चालवायचे, ते औषधं आणा, हमाली करा, इकडे जावा, रात्री उठा.
हो, बरोबर आहे. हा, आणि दुसऱ्याला कमिशन देऊन आपण उपाशी राहायचं.
अहो त्याच्या आता मला सांगा, तुम्ही स्वतः म्हणजे किती नुकसान केलं 40 टन कलिंगड काढून, हे मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
मला सांगा, तुम्ही 10 टन कलिंगड काढलं असतं, तुमच्या फवारण्या कमी झाल्या असत्या,
हो बरोबर, नुकसान झालं ना. आणि स्वतः. हा.
फवारण्या कमी झाल्या असत्या की नसत्या झाल्या?
हो हो, झाले असते ना कमी.
हा, तुम्हाला जी काही तुलनेनं लागणारं खत होतं, औषध होतं, हे कमी लागलं असतं.
हो.
समोरून सेल कमी झाला असता, सेल कमी झाला असता की प्राइस डाऊन झाल्या असत्या, जसं की आपल्या मालात झालंय तसं.
हम्म. हो
त्याचा माल जर विकला ना, आज आपल्या मालाची किंमत का कमी झाली की विकला नाही म्हणून.
हो.
मग तेच जर एखाद्या औषध कंपन्यांनी औषधं तयार केली असती तर त्यांच्या किमतीप्रमाणे आपण घेतोय की नाही?
हो, बरोबर आहे ना.
मग जर का तुम्ही एक 10 काय 40 टनाचं औषध खरेदी करण्याऐवजी 10 टन कलिंगडचं औषध खरेदी केलं असतं तर त्याच्या 4 बाटल्या शिल्लक राहिल्या असत्या का नाही, विकल्या नसत्या?
मग प्रोडक्शन सेल कमी झाला असता त्यानं 10 रुपये कमी केले असते.
बरोबर आहे ना.
म्हणजे खर्च कोणी वाढवला? आपण शेतकऱ्यांनीच वाढवला ना.
आपण शेतकऱ्यांनीच वाढवलेलं आहे.
हा, जे काही तुम्ही बेसळ डोस 5-50 पोते घातला असेल त्या ठिकाणी जर तुम्ही 10 पोते खर्च केला असता तर 40 पोते उरले असते, प्राइस डाऊन झाली असती, खर्च कमी झाला असता ना.
हा. हा. साहजिकच, बरोबर आहे ना.
शिवाय दुसरी गोष्ट काय केली तुम्ही, 50 टन खत मातीत मिसळलं, त्याच्यामुळे जमिनीचंही नुकसान झालं ना.
जमिनीचं तर नुकसान झालंच झालं.
हा, रासायनिक खतं वापरल्यामुळे जे खालचे जीव जीवाणू होते जैविक, ते संपून गेले.
ते सगळे संपले ना.
म्हणजे किती नुकसान केलं आपण? 40 टन कलिंगड काढून तुम्ही नुकसान केले की नाही? स्वतःचंही केलं, जमिनीचं केलं, आर्थिक नुकसान झालं, जमिनीचं नुकसान झालं, शिवाय तुमची मेहनत वाया गेली.
हो, बरोबर आहे. हो हो.
आणि शिवाय तुम्ही जे काही डस्ट फवारणी वगैरे केली त्याच्यातून ते 25% उडून गेलं ना, 75% तर हवेत उडून जातं ते केमिकल, त्याच्यामुळे हवेचंही प्रदूषण झालं.
हो, बरोबर आहे. हा.
आणि त्याच ठिकाणी हवेचं प्रदूषण झालं म्हणजे तुमच्या शेताच्या भोवती तुम्हीच फिरताय ना,
हो, बरोबर आहे ना.
मग ते दूषित हवा कुणाला मिळाली?
आपल्याला
हा, म्हणजे आता तुम्ही 40 टन कलिंगड विकून जे काही पैसे येतील त्यातले 2% 5% तुम्ही दवाखान्याला घालवणार आहे आता.
घालवणारच आहे नक्कीच.
हा, मग आता कशाला एवढं नुकसान करायचं? म्हणून आपण व्यापारी दृष्टीनं शेती केली पाहिजे. 40 टन पिकवायची आवश्यकताच नाही तुम्हाला.
हा.
तुम्हाला 40 टनाचे पैसे झाले असते, तुम्ही 10 टन 15 टन पिकवला. आणि कष्टाला आपण कमी आहे का?
ठीक आहे, चला आपलं.
कष्टाला आपण कमी आहे का?
हा, कष्टाला तर आपण भरपूर आहे ना.
तुम्ही सांगा. अहो, रात्री लाईट आली तर रात्री 2 वाजता जातोय, पहाटे उठून फवारणी करतोय, मग कष्टाला आपण कमी आहे का?
ठीक आहे. हो हो हो.
आपण मालाच्या टार्गेटवर आता कामच करायचं, आपण पैशाच्या टार्गेटवर काम.
ठीक आहे, ठीक.